नमस्कार, सर्वांचे स्वागत आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये. बघा मित्रांनो, सध्याच्या स्पर्धा परीक्षेमध्ये महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे शब्दयोगी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय, उभयनामी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय यावर आपण चर्चा करत आहोत. शब्दांच्या जातीमध्ये हा एक शेवटचा टप्पा आहे अव्ययामध्ये, ज्यांना आपण अविकारी असं म्हणत असतो. ठीक आहे मित्रांनो, चला तर लवकर लवकर जॉईन व्हा, आपल्या गरजू मित्रापर्यंत लिंक शेअर करा. उद्याच्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हा व्हिडिओ आहे, तर लक्षात ठेवा केवल प्रयोगी अव्यय म्हणजे नेमकं काय आहे आणि केवल प्रयोगी अव्ययामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात हे कधी शक्य आहे जोपर्यंत आपल्याला लिंक लागत नाही, ती म्हणजे अभ्यासाची. ठीक आहे, अपेक्षा करतो माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोहोचत आहे. तर आता वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. केवल प्रयोगी अव्यय जे अविकारी आहे, या अविकारामध्ये हा कोणता विकार साधला जातो यावर आपण आज चर्चा करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, चला बघा मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय. अव्यय म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये कन्फर्म झालं की हे अविकारी आहे, आणि अविकारी म्हटलं की ज्याच्यावर नामाच्या, लिंगाचा, वचनाचा कुठलाही परिणाम जाणवत नसतो, असे जे अव्यय असतात त्या अव्ययामध्ये हा महत्वाचा भाग. तर नेमकं काय आहे केवल प्रयोगी अव्यय बघा, वरील वाक्यामध्ये लक्ष द्या, आपल्या मनात दाटून आलेल्या भावनांचा स्फोट. जसं अचानक तुमच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना वेगवेगळे उद्गार बाहेर पडत असतात. आणि मित्रांनो, भावना ही ठरलेली नाहीये, ह्या निसर्गाचा नियम आहे, अवस्थेनुसार घडते. नोकरी लागली की तुमची भावना बदलली, काही जणांचा एक दोन मार्कामुळे नंबर गेला की भावना बदलली, म्हणजे भावना फिक्स नाहीये. आणि भावना ही कशी आहे लक्षात घ्या, दाटून आलेल्या ह्या भावनाचा जो स्फोट व्यक्त केला आहे, आपल्या मनातील विचार आपण शब्दाच्या किंवा वाक्याच्या द्वारे व्यक्त करतो, पण कधी कधी हा विचार व्यक्त करण्यापूर्वी आपण मनात दाटून आलेल्या भावना एखाद्या उद्गारावाटे किंवा उद्गाराद्वारे व्यक्त करतो, आणि हे उद्गार दाखविणारे जे शब्द असतात त्या वाक्याच्या आरंभीच येतात. हा सुद्धा महत्वाचा पॉइंट आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे की नेमकं केवल प्रयोगी अव्यय हे कशा प्रकारचं असतं हे सुद्धा आम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणून ते वाक्याचे भाग नसतात, ते स्वतंत्र उद्गार असतात. स्वतंत्र काय असतात? स्वतंत्र उद्गार असतात. हा सुद्धा महत्वाचा पॉइंट तुम्हाला इथे येणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय हा शब्दांच्या आठ जातीपैकी एक जात आहे. जात ही कार्यावरून ठरते, ज्यांना आपण प्रकार असं सुद्धा म्हणत असतो. ठीक आहे, बघा, आता केवल प्रयोगी अव्यय म्हटलं की त्याचं वर्गीकरण करताना आपल्या डोक्यामध्ये अजून काही महत्वाचे पॉइंट आले पाहिजे आणि ते पॉइंट आपण शंभर टक्के अभ्यासणार आहोत. ठीक आहे, बघा आता केवल प्रयोगी अव्ययाचे वर्गीकरण ज्यावेळेस आपण बघतो, केवल प्रयोगी अव्ययाचे वर्गीकरण लक्षात द्या, त्यांच्या स्वरूपावरून न ठरता ती अव्यय कोणती भावना व्यक्त करतात त्यावरून ठरते. मग जितक्या भावना तितके त्याचे प्रकार ठरतात आणि प्रमुख भावना लक्षात घेता केवल प्रयोगी अव्ययाचे पुढील स्थूल प्रकार मानतात. लक्षात ठेवा, जेवढ्या भावना तेवढे त्याचे उद्गार असतात आणि आपल्याला कळायला पाहिजे उद्गार हे अपवाद नाहीये, उद्गार हे ठरलेले असतात. दुःख आलं की भावना बदलली, सुख आलं की उद्गार बदलला, म्हणजे उद्गार हा अगोदर भावना प्रकट होते आणि त्या भावनेच्या वेगामध्ये उच्चार उद्गाराचे प्रकट होतात आणि ते दाटून आलेले असतात, जे की स्पष्ट स्फोट होतो, जसा स्फोट होतो तसे त्या भावनेचा स्फोट होणं म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. बघा मित्रांनो, मागील परीक्षेचा जर अंदाज बांधला तर एक लक्षात ठेवावं लागेल, केवल प्रयोगी अव्यय ज्यावेळेस असे प्रश्न येतात, चूक जोडी वळका, अचूक जोडी वळका, त्यावेळेस आम्हाला जेवढे उद्गारवाचक भूमिका आहे, जेवढे केवल प्रयोगी भावना आहेत, वेगवेगळे कोणते शब्द कार्य करतात आणि त्यांच्याहून निष्पन्न होतं की ही दुःखाची भावना आहे, ही आनंदाची भावना आहे, हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता जसं या ठिकाणी बघा, पहिली जी भावना आहे मित्रांनो हर्षदर्शक. आपल्याला कधी कधी कळायला पाहिजे हर्षदर्शक भावना कशी असते, प्रश्न येतो हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्ययामध्ये मोडणारा शब्द कोणता, असा जर प्रश्न आला तर त्यावेळेस तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो, ते लक्ष द्या. हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणत्या शब्दाच्या माध्यमातून जाणवतं बघा, कधी कधी बघा वाह वा वाह आहा ओहो आहा आहा हा, समजा बघा हर्षदर्शक म्हणजे आपला आनंद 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 झाला कसा, समजा एखादी स्वादिष्ट भाजी झाली तर आपण म्हणतो आहा हा काय तडका मारला, आहा हा, बघा हर्षदर्शक आहे. आणि जसं हर्षदर्शक भावना ओळखा म्हटलं, जसं की उदाहरण वाह किती छान आहे हे, वाह ही दुःखाची नाहीये, किंवा आंब्याचा आहा हा काय गोड आंब्याचा रस आहे, आहा हा हा, म्हणजे हे हर्षदर्शक हर्षदर्शक भावनेचा स्फोट व्यक्त करणारे शब्द आहेत. आणि म्हणून आम्हाला कळायला पाहिजे हर्षदर्शक भावना व्यक्त करणारे शब्द कोणते, असाही प्रश्न येऊ शकतो. खालील शब्दाची उद्गार ओळखा, खालील शब्दाची भावना ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न येताना आपल्याला कळालं पाहिजे की नेमकं हर्षदर्शक भावना प्रकट करणारे शब्द कोणते, हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर आहे मित्रांनो शोकदर्शक. शोक म्हटलं की आपल्याला माहिती आहे, जसा माणसाला जेव्हा शॉक लागतो त्यावेळेस ते काय म्हणतात बघा, कोणते भावना, हम्म अरे रे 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 रे, आयात अगदी हाय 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 हाय. आनंदाचे नाही ते दुःख आहे, शॉक. उदाहरण बघा, अरे रे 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 धोनी आउट झाला, अरे रे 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 धोंड्या नापास झाला, शॉक आहे. आता मला सांगा, अशा प्रकारचे भावना प्रकट करणारा जर प्रश्न आला, खालील शोकदर्शक शब्द ओळखा, खालील हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय ओळखा, त्यावेळेस तुम्हाला हे शब्द माहीत झाले पाहिजे, तर त्या ठिकाणी तुमचा मार्क दुसऱ्याचा होऊ शकणार नाही. जर त्याची भावनाच कळाली नाही तर उद्गार कसे करणार? कारण भावना प्रकट झाल्याशिवाय मित्रांनो उद्गार बाहेर पडत नसतात, हे पण आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला नंबर पुढे नंबर तीन बघा. आता नंबर तीनची भावना शोकदर्शक झालं, त्यानंतर काय आहे बघा आता आश्चर्यदर्शक. काय आहे? आश्चर्यदर्शक. आश्चर्यदर्शक म्हटलं की आपल्याला माहिती, जी गोष्ट आपण कधी बघितलेली नाही, कधी ऐकलेली नाही, ते अचानक समोर आलं की माणूस आश्चर्यचकित होतो. ठीक आहे ना. जसं की बघा आता आश्चर्यकारक काय आहे? आ ओ हो आ हा हा चॅक चॅक अबा बाबा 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 बाप रे, अरे चा. एखादा कंजूस माणूस कधी जेवूच घालत नाही आणि अचानक त्यांनी जर बिल दिलं तर आपल्याला शॉकच लागतो, अरे रे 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 बाप रे त्यांनी बिल दिलं. याचा अर्थ लक्ष द्या, आश्चर्यकारक म्हणजे जी गोष्ट आपण कधीही बघितलेली नाही, कधीही ऐकलेलं नाहीये, अशा गोष्टी जेव्हा समोर येतात त्यावेळेस त्याला आश्चर्यकारकचा धक्का लागतो, त्याला आश्चर्यकारक गोष्टी म्हणतात. मग आश्चर्यकारक गोष्टी कोणत्या बघा, उदाहरण बघा, अरे बाप रे केवढा मोठा डोंगर. आता जर समजा त्यांनी याच्यापेक्षा जर मोठाले डोंगर बघितले, नंतर छोटे डोंगर बघितल्यानंतर त्याच्यामध्ये आश्चर्याची भावनाच येणार नाही. किंवा छोटा छोटा धबधबा बघितले आणि अचानक मोठा धबधबा बघितला तो काय म्हणतो, अरे बाप रे काय मोठा धबधबा, काय उंच इमारत ही, बाप रे काय मोठा डोंगर, काय मोठी झाडी. हे काय आश्चर्यकारक. आश्चर्यकारकचा मुद्दा आहे मन हेलावणे. जी गोष्ट कधीही न बघणारी ती समोर आल्यानंतर माणूस आश्चर्यकारकचा धक्का लागतो. आलं लक्षामध्ये? अरे बाप रे तू तर कमालच केलीस, पोलीस भरती करता करता पी एस आय झालास. आश्चर्यकारक जी गोष्ट आहे. म्हणजे अशा गोष्टी जर आल्या तर आम्हाला कळालं पाहिजे. बघा मित्रांनो, अगोदर भावना प्रकट होते आणि भावनेच्या ओघामध्ये उद्गार बाहेर पडतात आणि ते उद्गार एकदम कसे असतात, कसे असतात, भावनाशील असतात. हे पण आम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला. अरे रे रे, अरे बाप रे, ओहो, आहा हा, बाबा बाबा बाबा, काय मोठा पाऊस. ठीक आहे, याला म्हणायचं कोणती भावना? आश्चर्यकारक. चला आता पुढच्या भावनेकडे जाऊ. बघा पुढची भावना कोणती मित्रांनो, बघा प्रशंसादर्शक. कोणती आहे? लक्ष द्या, प्रशंसादर्शक. मित्रांनो जोपर्यंत आपण काही प्रगती करणार नाही, जोपर्यंत आपण काही वेगळं करणार नाही, तोपर्यंत आपलं कोणी प्रशंसा करणे म्हणजे कौतुक करणे. कौतुक करणारे शब्द कधी असतात? जेव्हा आपण एखादा मोठा काही पराक्रम करतो त्यावेळेस आपले लोक कौतुक करतात. आता मी जर म्हटलं बघा, मग प्रशंसा दाखवणारे शब्द कोणते? शाबास, भले, वाहवा, वाव, छान, ठीक, फक्कड, खासी हे शब्द सुद्धा आपल्याला काही कळाले पाहिजे की या शब्दाच्या माध्यमातून नेमकी काय भावना प्रकट होते हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी काय बघा, शाबास, अशीच प्रगती करा. आता समजा या वर्षी जे जे लोक पोलीसमध्ये लागले, जे जे मुलं नोकरीला लागले, त्या लोकांचं काय हे शब्द त्यांच्या कानी पडतात, शाबास, तू तर कमाल केलीस, तू तर सर्व गावाला जिंकलस, तू तर आम्हालाही जिंकलस, शाबास, असंच करत राहा. लक्ष द्या, हे आहे प्रशंसा. प्रशंसा कधी होते मित्रांनो, हे तुम्ही समजदार विद्यार्थी आहात. जोपर्यंत आपण लोकापेक्षा वेगळं काही करत नसतो, वेगळं म्हणजे चांगल्यापैकी काही गोष्टी करत नसतो, जे कुणीच करू शकत नाही, ज्याला आपण पात्रता म्हणतो, पात्रतेचं काम जर आपण केलं योग्य रीतीने तर मित्रांनो आपली प्रशंसा झाल्याशिवाय राहत नसते. आणि प्रशंसा करणारे शब्द तुम्ही लक्षात ठेवा, ते बघा, फक्कड, शाबास, ठीक, छान, असेच प्रयत्न करा, प्रशंसा दर्शक. त्यानंतर आहे मित्रांनो संमती दर्शक. बघा संमती दर्शक म्हणजे बघा, हा, जी, जी हा, ठीक, बराय, हा, अच्छा. आता बघा या ठिकाणी बराय मग येतो, ही काय सहमती. सहमती म्हणजे काय, जर तुम्ही नोकरीला लागलात आणि तुम्ही जर आई वडिलाला परमी परवानगी मागितली, पप्पा आम्हाला गावाला जायचे, तर पप्पा काय म्हणणार, खुशाल जा, कारण तू नोकरी लागलास. मला फिरायला जायचे, खुशाल जा, ठीक आहे, जी हा, जाऊ शकतोस. ही काय झाली, सहमती झाली. पण जोपर्यंत आपण काही दाखवत नाही, जोपर्यंत आपण आपली रूपरेषा काही दाखवत नाही कौतुक करण्याची, तोपर्यंत आपल्याला कोणीही सहमती दर्शवत नसतं. लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यामध्ये सहमती दर्शवणं म्हणजे काय, लक्षात ठेवा, त्यांच्या मनासारख्या गोष्टी आपण जेव्हा केल्या तेव्हा आपल्याला आईवडिलाची सहमती मिळते, ते कुठल्याही बाबतीमध्ये असो. ठीक आहे, मग उदाहरण, बरं आहे मग येतो, जी हा, जाऊ शकतोस, पप्पा मला पिकनिकला जायचंय, जी ठीक आहे जाऊ शकतोस, का, कारण तू त्या पात्रतेचा आहेस. म्हणजे या ठिकाणी सहमती दर्शक कधी होऊ शकते, ज्यावेळेस गोष्ट आपण पॉझिटिव्ह करत असतो. हा ठीक आहे. आता कोणी जर म्हटलं आता पप्पा मला ज्यूस प्यायचे, हा ठीक आहे पिऊन घे, पण जर आपण काहीच केलं नाही आणि आपण जर म्हटलं मला काजू कतली खायची, तर कोणी म्हणणार आहे का हा ठीक आहे खा, अरे बाबा नोकरी लागली तर म्हणते ना एक किलो काय दोन किलो घेऊन ये, पण जर लागले नाही तर कोणी सहमत देऊ शकतं का, नाही. तर लक्षात ठेवा, सहमती दाखवणारे शब्द जे असतात ते सहमती दर्शक असतात. ठीक आहे, तर त्यानंतर बघा पुढची जी भावना आहे, जेवढ्या भावना तेवढे प्रकार. पुढची भावना कोणती बघा, आता लक्ष द्या, विरोधी दर्शक. विरोधी दर्शक म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट प्रत्येकाच्या मनाविरुद्ध करतो त्यावेळेस ज्या भावना तयार होतात त्या भावना सुद्धा आम्हाला माहीत झाल्या पाहिजे. काय भावना होते बघा बरं, छे, छेट, हॅट, उह, छे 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 छे. आता काय म्हणतो? छे गरिबांना असे लब लबाडणे बरे नव्हे, लुबाडणे बरे नव्हे. छे म्हणजे एखादा गरीब माणूस भीक मागायला आणि भिकाऱ्याच याने जर पॉकेट मारलं तर आपण काय म्हणतो? छे, असं गरिबांना लुटणं बरोबर नाही. याचा अर्थ या वाक्यामध्ये काय झाला? हा विरोध दर्शवला. विरोध म्हणजे मनाच्या विरुद्ध घडणाऱ्या घटना आणि मनाच्या विरुद्ध घडणारे घटना जेव्हा भावना प्रकट होते त्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांच्याविषयी निघणारे जे उद्गार असतात ते विरोधी असतात. आलं लक्षामध्ये? एखाद्या गरीबाला कोणी फसवत असेल, छे हॅट, हे तुझं वागणं योग्य नाहीये, समजून घ्यायचा हा विरोध आहे. नकारदर्शी, मनाच्या विरुद्ध गोष्टी घडणं त्याला आपण विरोध दर्शविला जातो. ठीक आहे, जसं की आता या ठिकाणी बघा, हॅट तुझं वागणे बरोबर नाही, हा तू असं करणं योग्य नाही, तू आता अभ्यासाला लागायला पाहिजे, बोंबलत फिरायला नाही पाहिजे. लक्षामध्ये याला म्हणायचं विरोध दर्शक. जर तुम्ही आयुष्याचा वेळ वाया घालवत असाल तर लोक तुमच्याबद्दल विरोध दर्शवणार आणि विरोधी दाखवणाऱ्या भावना असतात त्या मनाच्या विरोधी असतात. ठीक आहे मित्रांनो, चला त्यानंतर बघा, विरोधीमध्ये आणि तिरस्कारमध्ये खूप फरक आहे मित्रांनो. इथे बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं, लक्षात ठेवा. आता काय आहे तिरस्कार दर्शक? कोणता आहे? तिरस्कार दर्शक. तिरस्कार वेगळा आणि विरोध वेगळा, लक्षात ठेवा. काय सांगितलं? तिरस्कार दाखवण्याचे थू, सेड, हुड, हुड, फुस, हात, छत, छी. आता कधी म्हणतो छी किती घाणेरडे अक्षर आहे तुझं. काय झालं? काय झालं मित्रांनो? हा तिरस्कार. छी किती घाणेरडा आहेस तू, छी, लक्षात द्या. छत, फुस, हुड हे काय आहेत? ज्या वाक्यामध्ये एखादी गोष्ट तिरस्कारवादी म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला एकदम तिरस्कार आणणाऱ्या असतात, भावना दुखावणाऱ्या असतात, तिथे माणसाचा माणसाबद्दलचा तिरस्कार होतो आणि तिरस्कार दाखवणारे शब्द हे सुद्धा आम्हाला कळाले पाहिजे. आलं लक्षामध्ये मित्रांनो? ठीक आहे, चला नंतर आहे संबोधन दर्शक. संबोधन म्हणजे बोलावणे. कधी म्हणत ना, ओ धोंड्याचे पप्पा, अहो धोंड्याचे पप्पा, अगे, अरे, अहो, ए, अंग, अगो, बा, रे. आता काय अरे काय करतोस, अरे. संबोधने म्हणजे बोलावणे. अलग लक्षामध्ये? संबोधने म्हणजे काय करणे? बोलावणे. मग बोलावताना वेगवेगळ्या शब्दांचा उल्लेख करत असतात, त्या शब्दापैकी या शब्दापैकी कोणताही शब्द त्यामध्ये आला आणि जर तुम्हाला विचारलं अरे इकडे कुठे फिरत आहे, समजून घ्यायचं त्यांनी आपल्याला बोलावलेलं आहे. ठीक आहे, कोणती म्हणायचं याला? संबोधन दर्शक शब्द. अगे, अरे, धोंडाबाई काय करते, अगो, काय आहे हे बोलावण्याचे प्रकार आहेत. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर बघा मौनदर्शक. काय आहे? मौनदर्शक. मौनदर्शक म्हणजे काय? गुपचूप बसणे. ठीक आहे, मौन दाखवणारे शब्द कोणते मग? चुप, चिप, गाप.
गपचूप बस, बडबड करू नको, गप, जास्त बोलू नकोस, गप. हे काय मौन दर्शक आहे. ठीक आहे. आता बघा मित्रांनो, जेवढ्या भावना तेवढे त्याचे प्रकार. मग तिरस्कार, विरोधदर्शक, मौन दर्शक, संबोधन दर्शक, हे सर्व भावना आहेत. आणि या मनातल्या भावना जेव्हा दाटून बाहेर येतात त्यावेळेस माणसाचे उद्गार बाहेर पडत असतात. तर त्यापैकी हा एक टॉपिक आहे. परीक्षेमध्ये मित्रांनो यावर कसे प्रश्न येणार यावर चर्चा आपण नक्की करायची आहे. पण त्यापूर्वी या टॉपिकमध्ये तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली असेल, ती म्हणजे आता काही व्यर्थ उद्गारवाच्य आहे त्याच्यामध्ये. काय आहे? व्यर्थ उद्गारवाच्य अव्यय, हे पण आम्हाला पाहणं गरजेचं आहे. व्यर्थ उद्गाराचे अव्यय म्हणजे बघा, म्हणे, बेटे, बापडा, आपला, मी बापडा एकटाच बसलो तो, मग मी काय करू, बसला तर बसला, हे व्यर्थ आहे. याच्यामध्ये कुठली भावना आहे का? ज्या वाक्यामध्ये कुठली भावना नाही, व्यर्थ बडबड आहे, त्याला काय म्हणायचं? व्यर्थ उद्गारवाची अव्यय. ते बघूया. त्यानंतर बघा, पाद पूर्णार्थ किंवा पालुपद्ये, याला काय म्हणजे पाद पूर्णार्थ किंवा पालुपद्ये, हे दाखवणारे शब्द कोण बघा, म्हणजे आता, बरका, जळलं मेळलं, कळलं, इतकं, बरीक. आता हे शब्द आहेत, वारंवार बोलताना या शब्दाचा प्रयोग करणे याला म्हणतात पालुपद्ये. लक्ष द्या, पालुपद्ये म्हणजे काय आम्हाला कळालं पाहिजे. वारंवार ज्या शब्दाचा उपयोग केला जातो, जळलं मेलं, जळलं मेलं, एखादी मनाची विरुद्ध गोष्ट घडली काय झालं, ती सवयच लागली असते. पालुपद्ये म्हणजे काय? जळलं मेलं, अरे काय जळलं यालाच माहित नाही काय जळलं, ते बोडबड करत राहतं. ठीक आहे, याला म्हणायचं वारंवार बोलताना या शब्दाचा प्रयोग करणे म्हणजेच पालुपद्य होय. ठीक आहे, तसं बघा उदाहरणार्थ, बर का, बर का, तुम्हाला सांगायचं राहिलंच, एकदा सांगितलं बस झालं, बर का, बर का, बर का. जसं कधी कधी म्हणतो ओके ओके ओके, एकदा ठीक आहे, पण आपण जर रात्र ओके ओके करत राहिलो तर ते पालुपद्यच ना. एका शब्दाचा वापर पुन्हा पुन्हा करणे म्हणजे ते पालुपद्य असतं. आणि बघा मित्रांनो, व्याकरणामध्ये अशा बारीक गोष्टी असतात, ह्या खूप महत्वाच्या मॅटर करतात, जे की परीक्षेमध्ये असा जर प्रश्न आला तर त्या ठिकाणी पालुपद्य म्हणजे काय, असा जर प्रश्न आला तर त्या ठिकाणी कळालं पाहिजे, आपला तो एक सवयीचा भाग असतो. ठीक आहे, जसं की उदाहरण बघा, जळलं मेलं, जळलं मेलं कोणाला सहन होत नाही काय माहित, बघा जळलं मेलं, बर का, बर का, याला काय म्हणायचं पालुपद्य. एकच गोष्ट पुन्हा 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 वारंवार बडबड करणे त्याला आपण काय म्हणतो पालुपद्य. ठीक आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे उद्याच्या परीक्षेमध्ये. ठीक आहे, आज आपण केवलप्रयोगी अव्यय शब्दांच्या जाती पूर्णपणे मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला युट्यूबला मी पाठवलेलं आहे तुमच्यासाठी खास करून. त्यामध्ये आपण बघा सव्यांचे चार प्रकार बघितले आणि अव्ययांचे आज चार प्रकार संपली. सव्यामध्ये नाम, नामाचे प्रकार, सर्वनाम, सर्वनामाचे प्रकार, क्रियापद त्यांचे प्रकार, विशेषण त्यांचे प्रकार अभ्यासले. त्यानंतर अविकारी, अविकारीमध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय, उभयनव्य अव्यय, केवलप्रयोगी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय यावर चर्चा केली.
बघा मित्रांनो, अशी चर्चा मी प्रत्येक टॉपिक महत्त्वाचे तुमच्यापुढे मी यूट्यूबद्वारे तुम्हाला मी देणार आहे. याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होईल, पण पूर्णपणे व्हिडिओ बघत जा आणि आपले व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत पोहोचण्याचं काम करत जा. ठीक आहे मित्रांनो, हे चॅनल तुमच्यासाठी आहे, तुमच्या उन्नतीसाठी आहे, तुमच्या प्रगतीसाठी आहे, हे विसरू नका. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, बघा महत्त्वाचा मुद्दा आता पुढच्या भागामध्ये शब्दयोगी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय यावर कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात, कारण प्रश्न जोपर्यंत बघणार नाही तोपर्यंत आपल्याला त्यावर अभ्यास करता येणार नाही. ठीक आहे मित्रांनो, चला आजच्या भागामध्ये आपण इथे थांबूया, पुन्हा भेटू पुढील भागामध्ये, तोपर्यंत शुभरात्री. Thank you.